एक आगळी वेगळी निवडणूक मला वाटते gadhinglaj शहर पहिल्यांदा पाहत असेल. आगळी वेगळी मी एवढ्यासाठी म्हणले की या निवडणुकीमध्ये शिंदे साहेब नाही आहेत. ही पहिली निवडणूक आहे. कारण मी गेले 25 वर्ष बघतोय नाईक साहेब, gadhinglaj शहर असू दे, gadhinglaj तालुका असू दे, सहकारातल्या निवडणुका असू दे, कुठलीही निवडणूक असली तरी शिंदे साहेबांचं पॅनल त्या ठिकाणी आवर्जून असायचं. धनदांडग्यांच्या बाजूला न जाता सर्वसामान्यांना, गोरगरिबांना, कष्टकऱ्यांना, अडचणीत असणाऱ्यांना एकत्रित करायचं आणि निवडणूक लढवायची हा त्यांचा स्वभाव. जय पराजयाची कधीच त्यांनी चिंता केली नाही. मी त्याचा साक्षीदार आहे. कारण अनेक वेळा आम्ही म्हणायचं की यावेळी एवढ्या वेळा साहेब थांबा, एवढ्या वेळात पाठिंबा द्या, पण कधीही त्या माणसाने आपला जो मार्ग होता तो कधी बदलला नाही. आणि म्हणून मी म्हणलं आगळी वेगळी निवडणूक, कारण ते या निवडणुकीमध्ये आज नाही आहेत, ते आपल्यामध्ये नाही आहेत, स्वर्गातून ते हे सगळं पाहतायत. परंतु मी आपल्याला विनंती करतो की स्वातीताईंचं छत्र हरपलेलं आहे, ते छत्र पुन्हा उभा करून देण्याची जबाबदारी आज gadhinglajच्या नागरिकांची आहे. ते एकट्या नाही आहे, त्यांनी सांगितलेली वस्तुस्थिती आहे. या नगरीमध्ये एक अशी परिस्थिती निर्माण झाली होती की भाजप ज्यांच्याकडे जाईल त्यांची सत्ता येणार, आणि त्यामुळे आमच्यावरही खूप दबाव होता, दोन्ही बाजून होता. परंतु तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की भारतीय जनता पार्टी हा जगातला सगळ्यात मोठा पक्ष आहे, जगातला, देशातला नव्हे. आणि त्यामुळं कशामुळं हे एवढा मोठा पक्ष झाला? 2014 नंतर प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वाखाली देशभरामध्ये जी कामं झाली, जी लोकप्रियता त्यांची निर्माण झाली, त्याच्यामुळे हा पक्ष एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढत गेलेला आहे. आज आता या gadhinglaj शहराची निवडणूक लागलेली आहे. तसं पाहता kolhapur जिल्ह्यामध्ये 13 नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या निवडणुका लागलेल्या आहेत, परंतु gadhinglaj शहर हे या 13 मध्ये सगळ्यात महत्वाचं शहर आहे. मोठं शहर आहे, नावाजलेलं शहर आहे, व्यापारी पेठ असणारं शहर आहे, मोठी बाजारपेठ असणारं शहर आहे. या शहरामध्ये अनेक चांगल्या शैक्षणिक संस्था आहेत. या शहरानं अनेक मोठमोठे लेखक निर्माण केले, राज्यकर्ते निर्माण केले, कवी निर्माण केले, खेळाडू निर्माण केले. एक नावाजलेलं शहर, नावारूपाला आलेलं शहर, याची ही निवडणूक आहे. मी कधी फारसा असं, मी लोकसभा 2-3 वेळा लढवली, पण मोठ्या सभा आमच्या व्हायच्या, कधी अशा छोट्या गल्लीबोळात मी कधी सभेला आलो नव्हतो. परंतु आज नगरपालिकेच्या निमित्तानं इथं आल्यानंतर माझ्या लक्षात आलं, अनेक त्रुटी अजूनही या शहरामध्ये आहेत.
या शहराला चांगली सभागृह नाही आहे, या शहरामध्ये घनकचरा प्रकल्प अजून नाही आहे. छोट्या छोट्या शहरात, छोट्या गावांमध्ये आता घनकचरा प्रकल्प आलेला, तुमचा अपुरा पडा लागला. या शहरामध्ये ड्रेनेज सिस्टम नाही. हे बघा, केंद्र सरकारच्या, राज्य सरकारच्या अनेको योजना आहेत, अनेको योजना आहेत. म्हणजे एवढ्या योजना आहेत हिरेमठ साहेब, फक्त कपडेच लोकांना विकत घ्यायला लागतील, बाकी सगळं सरकार देतं. एवढ्या योजना आहेत, परंतु आपल्याला माहिती नसतात. त्या योजनांचा वापर आपल्याला करावा लागतो. परंतु कदाचित ताई या नेहमीच सत्ताधाऱ्यांच्या उलटे सत्तेमध्ये इथं राहिल्यामुळं त्यांना त्याचा लाभ घेता आला नाही, परंतु आता त्या राईट ट्रॅक मध्ये आलेले आहेत. आम्ही सगळे त्यांच्यासोबत आहोत. शिवसेना आहे, भाजप आहे, जनसुराज्य आहे, म्हणजे आमदार शिवाजीभाऊ पाटील आहेत, आमदार विनय कोरे सावकार साहेब आहेत, मंत्री म्हणून चंद्रकांत दादा आहेत, मंत्री म्हणून प्रकाश आबिटकर साहेब आहेत, खासदार म्हणून मी आहे. आम्ही सगळी मंडळी आज तुमच्या सोबत असल्यामुळं तुम्हाला विकासाची इथनं पुढे चिंता करण्याची आवश्यकता नाही. जे जे आवश्यक असेल, मी सर्व उमेदवारांना एक भेटून मी सांगितलं, सगळ्या उमेदवारांना मी काय सांगितलं, ही काय राष्ट्रीय निवडणूक नाही, दिल्लीचं आणि अमेरिकेचं काय चाललंय, चायनामध्ये काय चाललंय, ह्याची ही निवडणूक नाही. छोटे छोटे प्रश्न आहेत. जसं तुम्ही सांगितलं की मंदिराचा इथला काहीतरी एक प्रश्न आहे, छोटा सभागृहाचा प्रश्न आहे, रस्त्यांचे प्रश्न असतील, गटर, स्वच्छ पिण्याचं पाणी, चांगल्या पद्धतीच्या सौर ऊर्जेचे दिवे, लहान मुलांसाठी छोटी छोटी क्रीडांगणं, ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा केंद्र, महिलांसाठी बाग बगीचा, ह्या बाबी ज्या लोकांना इथं गरजेच्या आहेत त्या देणं नगरपालिकेच्या माध्यमातून हे क्रमप्राप्त आहे. परंतु हे कुठून देणार? हे कायम सत्ताधाऱ्यांच्या उलटे. निधी कसा मागणार? निधी मागितला, प्रस्ताव गेला की तो एका बाजूला ड्रॉवरमध्ये पूर्वी जात असेल. परंतु आता मी सांगितल्याप्रमाणे या केंद्रात आणि राज्यात आता भारतीय जनता पार्टीचे सरकार आहे. केंद्र सरकारनं, राज्य सरकारनं या देशामध्ये, या राज्यामध्ये आमूलाग्र बदल केलेला, आमूलाग्र बदल. तुम्ही बघा, या शहरामध्ये सुद्धा आता पूर्वीचं gadhinglaj आणि आताचं gadhinglaj या 10 वर्षात किती फरक पडलेला आहे. या शहराला सुद्धा, जिल्ह्याला सुद्धा भरभरून निधी. सातारा kagalचा रस्ता आता 6 लेनचं काम चालू आहे, 3,500 कोटीचं काम चालू आहे. kolhapur शहराला आता नवीन बास्केट ब्रिज, परवा तुम्ही पेपरला वाचला असेल, 1050 कोटीचा बास्केट ब्रिज त्या ठिकाणी व्हायला लागलेला आहे. kagalमध्ये फ्लायओव्हर व्हायला लागलेला आहे. हा आता संकेश्वर बांदा आंबोली रस्ता झाला, 4 लेन कॉन्क्रीट झाला. आता हा झाला, मला वाटलं होतं मी फार आनंदी झालतो, कारण मला chandgadला, gadhinglajला, ajaraला जाताना, या रस्त्याने जाताना खूप त्रास व्हायचा. बाजारपेठ आहे आणि ट्रॅफिक जाम व्हायचं, गाडी जायची नाही. आणि मला वाटलं आता 4 लेन कॉन्क्रीट रस्ता झाला म्हणल्यावर सुसाट माझी गाडी जाईल, पण परत तोच प्रश्न निर्माण झाला.
परत आणि तसंच झालं. म्हणजे बाजारपेठ मोठी झाली, रस्ता जरी मोठा झाला तरी व्यापार वाढला, बाजारपेठ मोठी झाली, दुकान आली, परत तोच प्रश्न निर्माण झाला. म्हणून आम्ही या gadhinglaj नगरीला मोठा 4 लेन बायपासचा रस्ता करून शहराच्या बाहेरून रस्ता काढणार आहे, ज्याच्यामुळे या शहरातलं ट्रॅफिक 50% 75% जे बाहेर जाणारं वाहन आहे ते सगळं बाहेरच्या बाहेर जाईल आणि शहरामध्ये सुटसुटीतपणा येईल. अमृत सारखी योजना याच्या माध्यमातून तुम्ही ड्रेनेज सिस्टीम करू शकता, केंद्र सरकारची योजना, अशा अनेक योजना आहेत. या लोकांच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल करण्याचं काम प्रधानमंत्री मोदींच्या नेतृत्वाखाली झालेलं आहे. तुम्ही सगळे ते साक्षीदार आहे. या देशामध्ये सर्वसामान्यांना न्याय देणारा नेता म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. मोठमोठे प्रकल्प होत आहेतच, रस्ते होत आहेत, ब्रिजेस होत आहेत, डॅम होत आहेत, विमानतळ होत आहेत, रेल्वे स्टेशन होत आहेत, मोठमोठी जहाज बनवली जातात, मोठमोठी विमानांची निर्मिती केली जाते. पण त्याचबरोबर सामान्य लोकांना सुद्धा या सरकारनं दुर्लक्षित केलं नाही. गेले 4-5 वर्ष झाले रेशन मोफत देण्याचं काम चालू आहे. 80 कोटी लोकांना, 80 कोटी लोकांना 35 किलो धान्य महिन्याला दिलं जातं. अख्ख्या जगामध्ये अशी योजना कुठं नाही, अख्ख्या जगात कुठं नाही, ती मोदीजींनी आणलेली आहे. कोविड पासून ती योजना सुरू आहे. 10 कोटी लोकांना घरामध्ये शौचालय दिले, 12 कोटी महिलांना मोफत गॅस दिलेला आहे, शेतकऱ्यांना किसान सन्मान निधी दिला जातो, वेगवेगळ्या पद्धतीचे अनुदान या ठिकाणी दिली जातात. आता महाराष्ट्र सरकारनं सुद्धा अशाच योजना सुरू केल्यात. लाडकी बहीण योजना यापूर्वी कधी 10 वर्षापूर्वी कधी होती का अशी योजना? परंतु आता अशी योजना आलेली आहे की महिलांना सुद्धा आपल्या प्रपंचाला हातभार लावण्याच्या दृष्टिकोनातून एक महत्वपूर्ण योजना, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. लहान मुलींना शिक्षणापासून वंचित राहू नये म्हणून या आप्पा शिवणे आलेले आहेत, आमचे उमेदवार आहेत, कमळ चिन्ह घेऊन निवडणूक लढवत आहेत, त्यांचं स्वागत. ज्युनियर केजी पासून ग्रॅज्युएशन होईपर्यंत, पोस्ट ग्रॅज्युएशन होईपर्यंत मुलींचं शिक्षण या राज्यामध्ये मोफत केलेलं आहे. कसली फी भरायची गरज नाही. वेगवेगळ्या पद्धतीच्या स्कॉलरशिप दिल्या जातात. मी लाडकी बहीणबद्दल बोलत होतो. हे तुम्ही शहरात राहता, ग्रामीण भागामध्ये परिस्थिती अशी होती की शेतकरी परिवार एकर, 2 एकर, 5 एकर जमीन, जो काही शेतीचं उत्पन्न होईल तो त्या शेतकऱ्याच्या खिशात असायचा, महिलेच्या हातात काही मिळत नव्हतं. आणि कधी औषध पाण्याला किंवा बाजाराला पैसे 100-200 रुपये जरी पाहिजे असतील तर ते नवऱ्याकडे मागायला लागायचे. मला काही महिला सांगतात की आम्हाला काही छोटं घ्यायचं असलं तरी, टिकली जरी घ्यायची म्हटलं तरी नवऱ्याकडे पैसे मागायला लागायचे. आता टिंकून मेसेज आला की ताई निघाली बँकेत, ताई बँकेत, नवऱ्याचं बी लक्ष असते कधी वाजते ते टिंग. आणि आता परिस्थिती बदलली. आता नवरा टिंग वाजला की म्हणतो जरा मला पैसे दे, शनिवारी तुला परत देतो.
हा बदल झालेला आहे. आता महिला स्वावलंबी झालेली आहे. अशा अनेक योजनांच्या माध्यमातून महिला समृद्ध होत आहेत. लखपती दिदी योजना आज मला नाही माहित gadhinglaj मध्ये आहेत का नाहीत, पण 3 करोडहून अधिक महिला सर्वसामान्य तुमच्यासारख्या या लखपती योजनेतून आज लखपती झालेले आहेत. अनेक महिलांनी उद्योग सुरू केलेले आहेत, त्यांना कमी व्याजदरानं पैसे दिले जातात, व्यापाऱ्यांना पैसे दिले जातात. या सगळ्या बाबी आपल्याला आता जाणीवपूर्वक लक्ष देणं गरजेचं आहे की कोण करते आपल्यासाठी. आणि अशा सगळ्या गोष्टीचा विचार करून या निवडणुकीमध्ये आपल्याला मतदान करायचं. ही निवडणूक तुमच्या प्रपंचाशी निगडीत असणारी ही निवडणूक आहे. म्हणजे अशीच आपल्याला फार म्हणजे राज्यात केंद्रात कोण खासदारकीला 22 लाख मतदान असते, त्यात थोडं कमी जास्त झालं चालतं. ह्याच्यात नाही, ह्याच्यात एक एक मत महत्वाचं असते. एक एक मत. आपला लोकप्रतिनिधी कोण असावा, आपला लोकप्रतिनिधी कसा असावा, आपल्या हाकेला धावून येईल का, आपल्या अडीअडचणीला उभा राहील का, घरामध्ये काही अडचण निर्माण झाली, दवाखान्याची अडचण निर्माण झाली, जसं आता तुम्हाला मोदीजींनी आधी संरक्षित केलेलं आहे. आरोग्याच्या दृष्टिकोनातून आज आयुष्यमान भारत सारखी योजना 5 लाख रुपये परिवार सुरक्षित करण्याचं काम. तुम्ही बघा, विचार करा, आपल्या घरामध्ये कुटुंबामध्ये कोणी आजारी पडलं, आता म्हणजे ताप थंडी जरी आली, दवाखान्यात गेले की डॉक्टर 10-15 हजारचा कार्यक्रम करतोच. यापूर्वी असं होत नव्हतं. आता मोदीजींनी आयुष्यमान भारत सारखी योजना दिली ज्याच्यातनं 5 लाख रुपये, कितीही मोठं ऑपरेशन असेल तरी माझं सरकार माझ्या पाठीशी आहे ही भावना आता तुमच्या मनामध्ये निर्माण करण्याचं काम आम्ही केलेलं आहे. आणि अशा अनेक योजना आलेल्या आहेत, आणखीन भविष्यात आणखीन येणार आहे. आपले अनेक स्वप्न भारतीय जनता पार्टीनं पूर्ण केलं. कालच तुम्ही बघितलं, राम मंदिर पूर्ण झालं. राम मंदिरावर भगवा ध्वज लावण्यात आला आणि सगळा भव्य दिव्य कार्यक्रम तुम्ही सगळा पाहिला. हे सगळं भव्य दिव्य चालू आहे आपल्या देशामध्ये. तुम्ही बघा, मोदीजींचं जे विजन आहे, दूरदृष्टी आहे की जगातलं सर्वोत्कृष्ट आमच्या देशामध्ये असलं पाहिजे. तुम्ही बघा, जगातला सगळ्यात मोठा समुद्रावरचा पूल कुठं आहे? भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये आहे. अटल सेतू त्याचं नाव आहे. जगातलं सगळ्यात मोठं कन्व्हेन्शन सेंटर दिल्लीमध्ये भारत मंडपम, म्हणजे ऑस्ट्रेलियामध्ये पहिलं ऑपेरा हाऊस सगळ्यात मोठं होतं, आता भारत मंडपम आमच्याकडं जगातलं सगळ्यात मोठं. जगातला सगळ्यात उंच पुतळा गुजरातमध्ये सरदार वल्लभभाई पटेलांचा जगातला सगळ्यात उंच पुतळा. जगातील सगळ्यात उंचावर असणारा रेल्वेचा ब्रिज चिनाब ब्रिज आमच्याकडे काश्मीरमध्ये. असं जगातलं सर्वोत्कृष्ट. आता मेट्रोच्या पुढे आता बुलेट ट्रेन भारतात येईल कधी वाटलं होतं का हो? आज bullet train Mumbai to Ahmedabad व्हायला लागले. पुढच्या वर्षी 2027 साली बुलेट ट्रेन म्हणजे ज्याचं स्पीड 400 असते, 450 असते, जपानमध्ये आहेत, त्या तसल्या बुलेट ट्रेन आता भारतात होतील.
वंदे भारत सारख्या रेल्वे, वंदे भारत म्हणजे तुमच्यातले काही बसल्यात का नाही मला माहित नाही लोक, संपूर्ण ट्रेन एसी आहे, संपूर्ण ट्रेन सगळे डबे एसी आहेत आणि आत नाश्ता पाणी खाणं पिणं जेवण कोल्ड्रिंक सॉफ्ट ड्रिंक चहा पाणी सगळं. म्हणजे परदेशात फिरायला गेल्यानंतर आम्ही बघायचं युरोप तिकडे अमेरिकेमध्ये एसी ट्रेन मध्ये बसले की आम्हाला वाटायचं वा काय भारी वाटतं, तिकीट असायचं 10,000 15,000. तसल्या ट्रेन आज भारतामध्ये 65 ट्रेन मोदीजींनी सुरू केलेले आहे. म्हणजे सामान्य लोकांच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल करण्याचं काम भारतीय जनता पार्टीने केलेलं आहे आणि तेच काम राज्यामध्ये आज सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि दोन्ही उपमुख्यमंत्री करतायत आणि आम्ही त्यांचे या ठिकाणी कार्यकर्ते म्हणून काम करत आहोत. आम्ही अशा गावागावामध्ये जाऊन, आता kolhapur शहरामध्ये मी तुम्हाला सांगितलं की भरभरून दिलेलं आहे. मी आता तिथे खासदार आहे. kolhapur चं विमानतळ 15 वर्ष बंद होतं. 274 करोड रुपये प्रधानमंत्री मोदीजींनी आमच्या kolhapur च्या एअरपोर्टला दिला आणि आज विमानतळ सुसज्ज असं देखणं विमानतळ झालं. देशातल्या टॉप 5 मध्ये आमचं kolhapur चं विमानतळ आलेलं आहे, देशातल्या टॉप 5. kolhapur चं रेल्वे स्टेशन तुम्ही बघितलं असेल, शाहू महाराजांनी 104 वर्षापूर्वी ते रेल्वे स्टेशन बांधलं होतं, त्याला कधी 10 रुपये आले नाही त्या काँग्रेसकडनं. 44 करोड रुपये मोदीजींनी दिले आणि ते रेल्वे स्टेशन सुसज्ज बनवण्याचं काम केलं. kolhapur ला सर्किट बेंचची मागणी झाली, परवा सर्किट बेंच आलं. 40 वर्ष आंदोलन चालू होतं, 40 वर्ष मागण्या करून करून सगळे दमून गेले, आंदोलन करून उपोषण करून सगळं झालं. परंतु हे भारतीय जनता पार्टीचे आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी चीफ जस्टिस गवई साहेबांना विनंती केली आणि kolhapur मध्ये ते सर्किट बेंच सुरू झालं, हायकोर्ट बेंच सुरू झालं. हायकोर्ट बेंच म्हणजे काय, या 4-5 जिल्ह्यामध्ये जे आपल्याला मुंबईला जायला लागायचं कोर्ट कचेरीसाठी, हजारो लाखो केसेस पेंडिंग होत्या, मुंबईला जायचं म्हटलं की 10-20 हजार रुपयाचा खर्च. आता kolhapur मध्ये ते झालं, 4 कोर्ट त्या ठिकाणी बसतायत, किती मोठी सुविधा निर्माण झाली बघा. त्यामुळे शहराचा किती विकास झाला बघा. एक कोर्ट आलं म्हणजे अनेक अधिकारी येतात, अनेक नवीन कार्यालय येतात, अनेक केसेस रोज 500-600 केसेस असल्यामुळे तेवढे क्लायंट्स येतात, महालक्ष्मीला तेवढे लोक येतात. म्हणजे शहराचा आणि जिल्ह्याचा, आणि हे जिल्हा kolhapur जिल्हा म्हणजे काय साधा सुद्धा जिल्हा नाही, राज्यातला सगळ्यात समृद्ध जिल्हा आहे. तुम्ही बघा किती सुंदर निसर्ग आहे, म्हणजे 50% 60% या जिल्ह्याला डोंगर, नदी, झरणे, जंगल, जंगलात बिबटे, गवे, हे कुठे आहे, कुठल्या उस्मानाबाद बीडला आहे काय गवे? एवढं सुंदर जंगल आहे का? किल्ले किती आहेत आमच्याकडे? 13 किल्ले आहेत. kolhapur जिल्ह्यामध्ये 13 किल्ले आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांपासून सगळे किल्ले आहेत. कुठल्या जिल्ह्यामध्ये आहेत? म्हणजे पर्यटनाच्या दृष्टिकोनातून चांगलं, हवामान चांगलं, कर्तबगार लोक तुमच्यासारखे, असा हा समृद्ध जिल्हा आणखीन समृद्ध जिल्हा झाला पाहिजे, आणखीन समृद्ध गावं झाले पाहिजेत, समृद्ध लोक झाले पाहिजेत, यासाठी आम्ही काम करतोय. आणि म्हणून मी आपल्याला विनंती करतो की या शहराला सुद्धा समृद्ध आणि आणखीन समृद्ध करण्यासाठी, सुसज्ज सुशोभित करण्यासाठी आम्हाला जी ही युती घडलेली आहे, भारतीय जनता पार्टी, जनसुराज्य, जनता दल आणि शिवसेना आम्ही सगळे मिळून या शहराचा कायापालट करण्यासाठी कटिबद्ध आहोत. त्यासाठी आपण येणाऱ्या 2 तारखेला आमचे नगराध्यक्ष आणि दोन्ही उमेदवार नारळाची बाग आणि कमळ चिन्ह यांच्यासमोर 3 बटन जे आहेत ते दाबून प्रचंड मताधिक्यानं निवडून द्या, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.